नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजचे हिंगोली, जिंतूर, रिसोडमधले हळदीचे बाजारभाव काय तर चला बघूया. आजची तारीख आहे 7 मे 2024. बाजार समिती आहे हिंगोली. अवकाळी आहे 3105 क्विंटलची. जास्तीत जास्त हळदीला दर आहे 16,600 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 15,450 रुपये प्रति क्विंटल. कमीत कमी दर आहे 1450 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. अवकाळी आहे 110 क्विंटलची. जास्तीत जास्त हळदीला दर आहे 16,200 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 15,300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे रिसोड. अवकाळी आहे 2100 क्विंटलची. जास्तीत जास्त हळदीला दर आहे 14-16,000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 15,000 रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर आहे हळदीला 14,000 रुपये प्रति क्विंटल. होते आजचे हळदीचे बाजारभाव. 15,000पासून 16,000पर्यंत चांगल्या हळदीला बाजार मार्केटमध्ये बाजारभाव चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आपल्या दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.